काय सांगाल, आपल्या प्रभागामध्ये नवीन संस्था ओपन झालेली आहे, मुलांना चांगली सोय, काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
आज सगळ्या मुलांना जे फ्रीली ते डान्स करायला मिळणार आहे त्याच्यासाठी तर खूप आनंद होतो आहे आणि तेजस सरांचा करायला मिळणार आहे की त्यांच्यासाठी एवढं लांब लोकांना जातं, म्हणजे आता एम I D सीत जाणं हे लोकांना तेवढं सोयीचं होत नव्हतं. आता त्यांना सिटीच्या सेंटरमध्ये मिळतं आहे, त्यामुळे त्यांना ते पण सोयीस्कर आहे. पॅरेंट्सचं टेन्शन गेलं की आता पटकन मुलांना बाईकवरती सोडून आलो, ॲक्टिवावर सोडून आलो आणि परत पिक करू शकतात. एम I D सीत जायचं, लांब जायचं म्हणजे त्यांना थांबायला लागायचं, हे त्यांच्या सोयीचं आहे आणि त्यामुळे बऱ्याच मुलांना याचा फायदाही मिळणार आहे. आणि आज डोंबिवलीत एवढ्या मुलांच्या अंगात जे कलागुण आहेत, डान्सर डान्सर्स आणि हे सगळे जे होत आहेत ते नव आणखीन जास्त प्रमाणात आपल्याकडे आता यांच्या तेजस सरांमुळे नवीन नवीन मुलं इथे डान्स सगळे शिकतील आणि छान छान कलाकार आपल्या डोंबिवलीतनं पुढे जातील.
व्यासपीठ मिळालेलं आहे.
त्यामुळे एक छान सोयीचं इथे झालं आहे, सगळ्यांना त्याचा फायदा घेता येईल आणि त्याच्यासाठी तेजस सरांचे पण खूप खूप धन्यवाद आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा. खूप खूप म्हणजे छान छान डान्सर्स इथे.
डोंबिवलीमध्ये आता तेजस ठक्कर यांनी हा डान्स क्लास ओपन केला आहे विथ डान्स फिटनेस. हे खूप गरजेचं आहे आता, कारण डान्स हे सगळ्यांना आवडतं आणि फिटनेस हे सगळ्यांना हवं असतं. तर ह्या दोघांना एकत्र मिळून त्यांनी हे चालू केलेलं आहे आणि हे ट्वेंटी थ्री इयर्स झाले ते करतायत as a guru, as an instructor, as a teacher. तर त्यांच्यामुळे रिदम रायडर्स हे खूप पुढे आलेलं आहे आणि डोंबिवलीत हे खूप गरजेचं आहे. आता हा कल्चर खूप गरजेचा आहे, कारण डान्स फक्त नुकतंच शिकणं हे गरजेचं नाही, पण त्याच्यामुळे आपल्याला काय ॲडव्हान्टेजेस होऊ शकतात, पर्सनॅलिटी कशी वाढू शकते, हे सगळं ते इकडे ऑल राऊंड त्यांची एक डेव्हलपमेंट होते. तर that is very important. आणि मला असं वाटतं सगळ्यांनी इकडे प्रोत्साहन द्यावं, स्वतःला पण पुश करावं आणि मोटिवेट करून इकडे यावं आणि शिकून घ्यावं.
मुलं ही सगळीच मुलं ही शिकत असतात, परंतु पुढे जाणारी मुलं हा फार हाताच्या बोटावर असतात. तर ह्या मुलांनी आपलं करिअर ह्या सगळ्या वेगळ्या म्हणजे जसं नृत्य असेल, गाणं असेल, या ठिकाणी पुढे जाण्यासाठी कुठल्या by step step by step पुढे यायला पाहिजे?
सगळ्यांचे स्टेप्स ना वेगळे असतात, पण सगळ्यांची सुरुवात ही असते डान्स क्लासमधनं, असं मला वाटतं की गुरु चांगला असेल तर त्यां त्यांचं एक ह्युमिलिटी असते शिकून मोठं झाल्यानंतर. पण एक डान्स शिकून त्याच्यात इन्स्ट्रक्टर व्हाणं होणं किंवा डान्स रियालिटीज करणं, त्याहून फेम करून त्या फेममध्ये आपण डान्सचं अजून कसं ग्रोथ करू शकतो हे खूप खूप गरजेचं आहे. And that is what Tejas इकडे शिकवतात लोकांना आणि स्टुडंट्सना. So that is very very important.
आजही काही डान्सला काही परिवार जे आहेत ते वेगळ्या दृष्टिकोनातून बघतात, मुलांना ते करून देत नाहीत वगैरे. मुलांची जी कला आहे ती आतल्यात मेली जाते किंवा ती दबली जाते. तर अशा पालकांना पुढे आलं पाहिजे, त्यांना काय आव्हान आहे?
Correct.
ते खूप चांगलं तुम्ही विचारलं, कारण माझ्या टाईमला पण असे खूप मित्रमैत्रीण होते जे खूप चांगले डान्स करायचे, पण त्यांच्या घरून त्यांचा सपोर्ट नव्हता. मी खूप लकी होते, कारण माझ्या आईवडिलांनी कधी मला असं सांगितलं नाही की हे करायचं आणि ते नाही करायचं. आवड होती म्हणून डान्स क्लासमध्ये टाकलं, पण त्याचं करायचं काय हे कोणी मला सांगितलं नाही. सो मास्टर्स इन फॉरेन्सिक्स पण आहे माझ्याकडे. सगळ्या सगळ्या पालकांनासुद्धा आणि मुलांनासुद्धा सगळं पंधरा सेकंदात पाहिजे, कारण ते आपलं रीलचं जमाना झालं आहे ना, तर पंधरा सेकंदात काही नाही मिळत. पंधरा सेकंदाचं फेम मिळालं की पंधरा सेकंदामध्ये पण ते खाली पण येईल. तर त्यामुळे हे खूप गरजेचं आहे की प्रॅक्टिस खूप वर्ष लागते प्रॅक्टिस करायला. क्लासिकल शिकले मी आत्ता ऑलमोस्ट थर्टी फाईव्ह इयर्स झालेत, पण ते थांबत नाही कधी. मी प परत माझ्या गुरूंकडे जाते आणि परत काही नवीन शिकून पुढे येते. तर हे शिकणं कधी थांबत नाही. तर हे पंधरा सेकंदामध्ये तुम्हाला मिळणारच नाही. तर त्याचं एक कॉन्स्टंट हार्डवर्क असते आणि ते शिकूनच पुढे जावं लागेल तुम्हाला.
एक आहे, कोणत्या वर्षापासून नृत्याला सुरुवात केली पाहिजे आणि शास्त्रीय नृत्य आणि इतर नृत्य याच्यामध्ये काय फरक आहे?
शास्त्रीय नृत्य फाउंडेशनसारखं आहे. बिल्डिंग बांधण्याच्या आधी ते तुम्ही फाउंडेशन लावतात ना, तसं आहे फाउं
पाया आहे.
Classical dancer, correct. तर त्याच्यामुळे ते शिकणं खूप गरजेचं आहे. ते मिळालं ना की आपोआप आपलं एकदम मस्त सुंदर आर्किटेक्चरसारखं सुंदर बिल्डिंग तयार होते आणि त्याच्यात आपण अजून लोकांना पण बसवू शकतो, कारण आपलं फाउंडेशन किती स्ट्रॉंग झालेलं आहे. तर मी चालू केलं पाच वर्षांना. पाच वर्षाची होती तेव्हा मी भरतनाट्यमला क्लासमध्ये गेलेले. ते अजून काय थांबले नाही आहे मी. तर असं काय एज नसतं, पण आत्ता मेडिकली फोर इयर्स सांगितलं आहे, तर सायंटिफिकली मेडिकली त्यांनी सांगितलं की चार वर्षापासून तुम्ही शिकू शकता.
आता सगळ्यात शेवटचा प्रश्न, आता तुम्ही या मुलांचे डान्स बघितले, डान्स दाखवलेला आहे, कशा पद्धतीने तुम्ही लोकांना सांगाल या गोष्टी?
येस, हां. सी, हा हा स्टुडिओ जो आहे हा ओपन आहे साडेतीन वर्ष वर्ष वर्षापासून. जेवढी पण मोठी म्हणजे till sixty years senior citizens पण येऊन इकडे शिकू शकतात. डान्स आणि फिटनेस ह्या दोन गोष्टीवरती आम्ही हा स्टुडिओ डेव्हलप करत आहोत. डान्स, योगा, झुंबा आणि मिक्स्ड वर्कआउट याची ट्रेनिंग देणार आहोत आम्ही. Starting you know different dance styles पण असणार त्याच्यामध्ये. आणि स एकच गोलनी हे केलं आहे की सगळ्यांना जे पण येतील त्यांनी फिटनेस हा सगळ्यात इम्पॉर्टंट.